हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याची धिरडे. तर त्यासाठी आपण भोपळा किसून घेतला आहे. त्यामध्ये वाटीभर बेसन, वाटीभर गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि मग नंतर आपले बेसिक मसाले, जसं की आपण त्यामध्ये हळद घालणार आहे, मिरची घालणार आहे. तर तुम्ही तुमच्यानुसार मिरची घालू शकता, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी. तर मी 2 टीस्पून मिरची घातली आहे, हळद घातली आहे थोडीशी आणि थोडेसे जिरे पण घालणार आहेत आपण त्यामध्ये, की त्याने आणखीन टेस्ट येतो. त्यानंतर तुमच्यानुसार तुम्ही जेवढं मीठ खाता त्यानुसार चवीनुसार मीठ, तसंच आपण त्याला चांगलं हे करणार आहे. त्यानंतर कोथिंबीर, ॲक्च्युली मला कोथिंबीर खूप आवडते त्यामुळं मी जास्त घालते, तुम्ही तुमच्यानुसार घालू शकता आणि छान पण दिसते जास्त कोथिंबीर असली तर. तर त्यानंतर तुम्ही थोडं तिखट म्हणून हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, कारण की आमच्या घरात स्पायसी जास्त खातात, त्यामुळं हिरवी मिरची आणि लसण घातलं आहे मी, त्याने आणखीन टेस्टही वाढते. त्यानंतर मी पाणी घालते आहे त्यामध्ये, तुम्ही कोमट पाणी घालू शकता किंवा थंडही पाणी घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करता करता जेवढं पाणी ते ॲब्झॉर्ब करेल तेवढं पाणी आपण टाकत राहायचं आहे त्यामध्ये, आपल्यानुसार जेवढं आपण पतलं करू शकतो त्यानुसार. त्यानंतर मी गॅसवर तवा ठेवला आहे, तर तो थोडा गरम होऊन द्यायचा, मग त्याच्यावरती तेल स्प्रेड करायचं आहे थोडंसं आणि असं होईल की ते चिटकणार नाही. ॲक्च्युली माझा जो तवा आहे तो नॉनस्टिक आहे आणि तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा नसेल तर तुम्ही तेल चांगलं स्प्रेड करून घ्या. त्यानंतर असं बॅटर तुम्ही स्प्रेड करायचं आहे, तर चांगलं स्प्रेड करून घ्या, तुम्हाला जसं हवं आहे तसं त्याला चांगलं स्प्रेड करा. आणि हे बघा असं त्याला होऊन द्यायचं आहे, थोडंसं सुकलं की मग आपण त्याला पलटी करणार आहोत आणि मग त्याला दोन्ही साईडनी नीट भाजून आपला झटपट दुधी भोपळा धिरडा और the dhapate, what you want to say, is ready.